रोजी पश्चिम बंगालमध्ये जी घटना घडली, दुर्दैवी घटना झाली, ती आपल्या सर्वांना माहीत आहेच. त्याच्या निषेधार्थ आज आपण सर्वजण या मूक मोर्चामध्ये सहभागी झालात. IMAच्या वतीने मी आपला ऋणी आहे. ही घटना होऊ नये, पूर्वी झाल्या, इथून पुढे होऊ नये, त्यासाठी आपले हे प्रयत्न चालले. आज स्त्री जिथं काम करते ती जागा सुरक्षित आहे का, हे सर्वांनी बघितलं पाहिजे. त्या सुरक्षिततेमध्ये वाढ झाली पाहिजे, त्याच्यामध्ये सुधारणा ज्या अपेक्षित आहेत त्या व्हाव्यात. अशा घटना वारंवार होऊच नयेत, पण पूर्वी झालेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक पुरुषाने जर आपण मनावर घेतलं की आपण असं काही करायचंच नाही, तर असं होणारच नाही. परंतु याची सुरुवात आपल्या घरातून झाली पाहिजे. आपण एखाद्या मुलीला, स्त्रीला नावं ठेवण्याऐवजी आपण आपल्या मुलाला, प्रत्येक पालकाने आपल्या मुलाला जर सांगितलं की तुझा बघण्याचा दृष्टिकोन हा बदलला गेला पाहिजे, बदलला म्हणजे चांगला असावा, त्या पद्धतीने आपण आपल्या मुलांचं अपब्रिंगिंग करायला हवं असं मला वाटतं. प्रत्येक फॅमिलीने आपल्या घरातून जर याची सुरुवात केली तर समाजामध्ये अशा घटना व्हायला वाव मिळणार नाही असं मला वाटतं. तर आज आपले